सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आली आहे. हा अनुभव पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका दादांचा आहे. तसे दादा संगमनेर येथील रहिवासी आहे, पण जॉबनिमित्त ते पुण्याला सेटल झालेले आहेत. दादांनी त्यांना आलेला एक छोटासा आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप छान प्रचिती स्वामींनी दादाला दिली. स्वामी कुठल्या रूपात येतील ते सांगता येत नाही. आपल्या मदतीसाठी आणि आपल्या जे संकट आलं आहे ते दूर करण्यासाठी स्वामीच प्रत्यक्षात येतात, पण आपल्याला ते कळत नाही. आणि ज्यावेळेस पूर्ण घटना ही घडली जाते आणि आपण त्याचे स्मरण करतो त्यावेळेस कळतं की नाही, खरंच स्वामीच माझ्या मदतीला आले होते, प्रत्यक्षात स्वामी महाराज आले होते. असाच काही अनुभव या दादांना स्वामींनी दिला. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, चिती महाराजांचा लीला काय सांगावे, महाराजांविषयी जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. माझ्या आयुष्यात स्वामींचे खूप मोठे स्थान आहे. जेव्हापासून स्वामी आयुष्यात आले तेव्हा जीवनाला एक वेगळंच वळण आलं आहे. पण मी स्वामींची खूप काही सेवा करतो असं नाही, मी फक्त स्वामींना जाताना नमस्कार करतो आणि एक माळ फक्त स्वामींपुढे बसून जपतो. बाकी मी स्वामींची खूप काही सेवा काहीच करत नाही. आणि माझा जॉब जिथे आहे, मी जिथे कामाला आहे तिथे जवळच स्वामींचा मठ आहे. कधीतरी मी आरतीला मठामध्ये जात असतो, एवढीच माझी सेवा. पण ह्या सेवेने देखील स्वामींनी मला खूप छान प्रचिती, खूप छान अनुभव आत्तापर्यंत दिलेले आहेत. मी कामामध्येही स्वामींचं नाव घेत असतो. काय झालं होतं ना की मोबाईलवरती मी सहज असे बघत होतो आणि एकदा स्वामी ओम चॅनलवरचे मी स्वामींचे अनुभव ऐकू लागलो आणि मला काय गोडी लागली, मला ते अनुभव ऐकल्याशिवाय करमतच नसायचं. मी रोज अनुभव ऐकायचो आणि रोज अनुभव ऐकल्यानंतर एक दिवस असंच मनामध्ये आलं की आपण एवढ्या जवळ राहतो तर प्रदीप दादांना भेटायला का बरं जाऊ नये, म्हणून मी गावाकडे यायचंच होतं. त्यानिमित्ताने गावाकडे आलो आणि म्हटलं आता प्रदीप दादांच्या मठात आपण जाऊया, म्हणून मी मठामध्ये गेलो. मी, माझी वाईफ आणि मी आम्ही दोघीजणी गेलो. तिथं गेल्यानंतर खूप प्रचंड गर्दी होती. मला काही एक माहीत नव्हतं, पण तिथे गेल्यानंतर <coughs> खूप गर्दी होती. दादा प्रश्न उत्तर ही सेवा करत होते आणि मी एंट्री मारली. तिथे गेलो, औदुंबरला प्रदक्षिणा वगैरे घातल्या आणि मी आतमध्ये गेलो आणि दादांची माझी एक नजर झाली आणि दादा माझ्याकडे बघून हसले आणि त्यांनी मला नमस्कार केला.
आणि मीही नमस्कार केला. त्यानंतर मी खूप वेळ तिथे थांबलो, जेवण प्रसाद वगैरे घेतला आणि महाराजांची आरती वगैरे सर्व काही झालं. मी तर खरं तर मुक्कामासाठी गेलो होतो, पण दादा दुसऱ्या दिवशी सकाळी कामानिमित्त बाहेर जाणार होते, तिथे थांबणार नव्हते. मला प्रश्न उत्तर वगैरे काहीच करायचं नव्हतं, फक्त मन शांतीही पाहिजे होती. कारण माझ्या जीवनात स्वामींनी कुठले प्रश्न ठेवलेच नाही आणि जे काही असतील ते स्वामी निवारण करतील हे मला माहीत आहे. त्यामुळे मी स्वामींना जादा त्रास देणार नाही म्हणून मी प्रश्नोत्तर वगैरे काही केले नाही. त्यानंतर दादा जाणार आहे म्हटलं सकाळी, मग आपण तरी कशाला थांबायचं म्हणून मी रात्रीच निघण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही रात्रीच घरी आलो. आम्हाला घरी येण्यासाठी अकरा वाजले असतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला पुन्हा पुण्याला यायचं होतं. माझी जी गाडी आहे ती सर्व मी तयारी केली आणि गावाकडं गेलं म्हटलं आणि इकडे यायचं म्हटलं की खूप सारं सामान घरचे देत असतात, कांदे वगैरे धान्य सर्व काही मी गाडीमध्ये भरलं आणि मी आणि माझी वाईफ, त्यानंतर माझ्या भावाचा मुलगा आमच्याकडे शिकायला आहे आणि तो देखील आमच्यासोबत आला. आम्ही तिघेजणं चाललो. आमचा गाडीचा प्रवास हा सुरू झाला. त्या दरम्यान काय झालं ना की असंच गाडी आमची याच्यामध्ये गेली, वरती जे घाट असतो त्या घाटाला गेली आणि चढ आला. अचानक गाडी बंद पडली. गाडीच्या मागून प्रचंड धूर निघू लागला. इतका धूर निघू लागला ना की ते गाडी काय होतंय काही एक कळायला मार्ग नव्हता. गाडी पुढेही जात नव्हती आणि मागंही जात नव्हती. आमच्यामुळे खूप ट्रॅफिक देखील जाम झालं होतं आणि छोट्या गाड्या जायच्या पण मोठ्या गाड्या अडकल्या होत्या. गाडी कडालाही घेता येत नव्हती. त्याच दरम्यान काय झालं ना की हे सात आठ वर्ष म्हणजे अठरा एकोणावीस वर्षाचे दोन मुले तेथे आले, गाडीवरती आले आणि ते म्हटले, काका काय झालं? तर मी त्यांना म्हटलं की असा असा प्रॉब्लेम झाला. त्यावेळी <coughs> ते म्हणले की गाडी पंधरा वीस मिनटामध्ये गाडी चालू होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते असे म्हटले, जा आता काहीतरी चहा वगैरे घ्या. आम्ही मी म्हटलं की तुम्ही पण घ्या ना, तर ते म्हटले नाही तुम्ही घ्या. मग आम्ही जिथे वडापाव असतो ते वडापाव खाण्यासाठी गेलो. तिथे आमचे पंधरा वीस मिनिट गेले आणि आम्ही पुन्हा गाडीकडे आलो. गाडीकडे आल्यानंतर ते जे दोन मुलं होते ते आमच्या दुसऱ्या बॅक साईडच्या हॉटेलमध्ये बसलेले होते. ते मला आवाज देत होते, पण मला याच्या उन्हामुळे काही कळेना की कोण आहे म्हणून. ते पुन्हा आले आणि ते म्हटले की चला आता मी तुमची गाडी नीट करून देतो. आणि ते त्याने माझा गाडीचा दरवाजा उघडला आणि गाडीमध्ये बसला आणि जी गाडी चालू होत नव्हती ती गाडी त्याने चालू केली आणि मला घाट पार करून दिला. त्यानंतर तो एवढा बोलत होता की तुमची गाडी पुण्याला जाईपर्यंत काही एक होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची गाडी पुण्यापर्यंत जाणार आहे, तो असा बोलत होता. आणि मग त्यांनी मला एक हे सांग गॅरेजही सांगितलं, जाताना रस्त्याने तुम्हाला इथे गॅरेज लागेल, तुम्ही जर हवं तर ते तिथे देखील तुम्ही गाडी नीट करू शकता, ते असं बोलले आणि ते दोघंजणं निघून गेले. त्यानंतर आमचा गाडीचा प्रवास सुरू झाला. मनामध्ये खूप भीती होती की गाडी कुठे आली वरती जर उंच ठिकाण आलं किंवा घाट आला तर गाडी पुन्हा बंद पडेल एवढंच भीती होती. महाराजांचं नामस्मरण हे चालूच होतं. पण त्यानंतर आम्ही आमची गाडी कुठेच बंद पडली नाही. जिथे घाट आला तिथेही नाही. खूप छान गाडीचा प्रवास झाला. आणि त्यांनी जे गॅरेजचं नाव सांगितलं होतं पण ते आम्हाला गॅरेज कुठे मिळालंच नाही. त्यामुळे गाडी दुरुस्तीचा प्रश्न आलाच नाही. मग आमची गाडी पुण्याच्या जवळपास आली होती. त्यावेळेस काय झालं ना की माझं भावाचा जो मुलगा होता त्यांनी गाडी त्याच्याकडे घेतली. त्याच्याकडे घेतल्यानंतर सिग्नल लागला होता. सिग्नल लागल्या <coughs> सिग्नल लागला होता. सिग्नल लागल्यामुळे गाडी पुन्हा बंद केली आणि गाडी सिग्नल चालू झालं त्यावेळेस गाडी चालूच होत नव्हती. गाडी स्टार्टच होईना. त्यावेळेस काय झालं काही कळेना. खूप प्रचंड गर्दी, ट्रॅफिक हवालदार सर्व काही तिथे आले होते. त्यानंतर मग मी बसलो तर कळालं की गाडीचं पेट्रोलच संपलं आहे. तितक्यामध्ये खूप मुसळधार पाऊस चालू झाला. आमच्यामुळे ट्रॅफिक पुन्हा जाम होऊ लागलं होतं. मग चार पाच जण आले आणि ट्रॅफिक हवालदार यांनी मिळून गाडी ढकलून आमच्या एका कडाला गाडी लावून दिली. आता काय करावं, आता इथून तर एक दोन किलोमीटर अंतरावरती पेट्रोल पंप होता. आता काय करावं, तेवढ्यामध्ये काय झालं ना की मुसळधार प्रचंड पाऊस पडत होता. त्यामध्ये तीच माणसं पुन्हा आली. ती मुलं पुन्हा आली आणि म्हटली की काका काय झालं. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही इकडे कसे, तुम्ही तिकडे भेटले. तर ते म्हटले की आमचंही इकडेच काम होतं, त्यामुळे आम्ही इथे आलो होतो. तुम्ही काळजी करू नका, मी पुढे जाऊन पेट्रोल घेऊन येतो. तुमच्याकडे बॉटल आहेत का? मग का मी त्यांना दोन बॉटल दिल्या आणि ते प्र पैसे घ्यायलासुद्धा तयार नव्हते की पैसे पण नको काका, आम्ही पाय हे घेतो, पेट्रोल घेऊन येतो. पण मी बळच त्यांना दोनशे रुपये दिले आणि ते गेले. पण त्या पेट्रोल पंपावाल्यांनी त्यांना पेट्रोल दिलंच नाही. त्यानंतर ते पुन्हा रिटर्न आले. मनामध्ये होतं की हे मुलं येते की नाही, पण ते आले आणि ते म्हटले पेट्रोल मिळालंच नाही काका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही पुन्हा इकडे मागे जातो आणि तिकडून पेट्रोल घेऊन येतो. आणि ते लोक भर पावसामध्ये, इतका पाऊस पडत होता, ते चिंब ओले झाले होते, त्या पावसात पुन्हा गेले आणि मग त्यांनी पेट्रोल घेऊन आले. ते म्हटले की इथेही पेट्रोलवाला देत नव्हता, पण आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि ते पेट्रोल पुन्हा बॉटलमध्ये काढून घेतलं आणि मग आता देत आहे. आणि मग त्यांनी गाडीमध्ये पेट्रोल टाकलं आणि पेट्रोल टाकल्यानंतर ते म्हटले की मी म्हटलं की खरंच तुमचे आभारी आहे, याच्यामध्ये कोण मदत करतं. आणि विशेष म्हणजे ज्या त्या मुलांच्या अंगामध्ये जाताना ही जर्किंग नव्हतं, येताना त्याच्या अंगामध्ये जर्किंग आलं. तर मी म्हटलं की तू जाताना जर्किंग नव्हतं आणि तुझ्या अंगामध्ये जर्किंग कसं आलं? त्यावेळेस ते म्हटले की आम्ही इथेच राहतो, आम्हाला सर्व काही माहीत आहे. आणि ते थंडीने थरथर उडत होते. त्यावेळेस मनाला खूप वाईट वाटलं की माझ्यामुळं यांना किती त्रास झाला. मी त्यांना म्हटलं की तुम्ही काहीतरी पैसे घ्या, असं राहू नका. त्यावेळेस ते म्हटले की नाही, आमच्याकडे पैशाच्या खाणी आहेत, आमच्याकडे खूप पैसे आहे, असं ते बोलत होते. त्यावेळेस ते एकदा नाही तर तीनदा बोलले की आमच्याकडे खूप पैसे आहेत, आमच्याकडे पैशाच्या खाणी आहेत, आम्हाला तुमचे पैसे नको, असे ते बोलले. आणि ते त्या भर वेगामध्ये, भर पावसामध्ये ते निघून गेले आणि मा मी गाडी त्यांच्याकडे बघतच राहिलो होतो आणि थोड्याच अंतरावरती गेल्यानंतर ते मला दिसेनासे झाले. कुठे गेले काही कळालं नाही. आणि त्यानंतर मी घरी सुखरूपपणे पोचलो. घरी पोचल्यानंतर सर्व काही विचार केला. त्यावेळेस कळालं की ते दुसरं तिसरं कोणी नव्हतं तर प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या मदतीला आले होते. खूप प्रचंड अंगावरती काटा आला आणि खरंच स्वामी तुमची लीला खरंच अगाध आहे. तुम्ही या भक्ताला जो अनुभव दिला तो खरंच खूप छान आहे असं मी स्वामींना म्हटलो. त्यानंतर मी गॅरेजमध्ये गाडी टाकली. गाडी टाकल्यानंतर त्या गॅरेजवाल्यानी गाडी बघितली. त्यावेळेस तो देखील म्हणजे भयानक चकित झाला. तो म्हटला की तुम्ही गावावरून ही गाडी इथपर्यंत आणलीच कसं काय, म्हणजे या गाडीचं डिस्क ब्रेक वगैरे सर्व काही गेलं आहे, तुम्ही गाडी इथं आणूच शकत नाही, कशी आणली? ते ऐकल्यानंतर तर माझ्या पायाखालची जमीनच गेली. आणि खरंच स्वामींची महिमा कळाली. आमच्या घरातील देवघरात जो स्वामींच्या पायावरती जो हे आला होता, अष्टीगंधाचा सहा तयार झाला होता, त्याचा अर्थ आज कळतो की स्वामींनी असं सांगत होते की सहा दिवसानंतर तुझ्या आयुष्यात खूप मोठं संकट येणार आहे आणि खरंच सहा दिवसानंतरच ते आलं, पण स्वामींनी ते तारलं. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.